आणि आपल्यासोबत ना Flipkart ने Scam केला आहे. आज त्याचे आपण अनबॉक्सिंग करू. माईक आहे पण कोणता आहे तो तुम्हाला दिसेल, पहिले त्याची अनबॉक्सिंग करतोय. बाकी ह्या फोडायला कोण कोणाला आवडत असा? ही ग्रीन लाईट चालू आहे म्हणजे आपला माईक आपला माईक कनेक्ट झाला आहे बरं का. कशी क्वालिटी आहे तुम्हाला आता समजेलच बा व्हिडिओतून. अरे आपल्या आदिवासी पोराला सपोर्ट करा जरा, आपल्या आदिवासी माणसाला मोठा करा जरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे अनबॉक्सिंगचा. आपण हा प्रोडक्ट फ्लिपकार्टवरतून मागवला आहे, तो एक माईक आहे. आणि आपल्यासोबत ना Flipkart ने Scam केला आहे. आपला प्रोडक्ट आपण ॲड्रेस दिला तर हर्सुलचा, पण तो काय आला नाही. आपल्याला डायरेक्ट सातपूरला आणायला जायला लागला, डायरेक्ट त्यांच्या कंपनीमध्ये. तर आज गेलो तू प्रोडक्ट घेऊन आलो आहे. आज त्याचे आपण अनबॉक्सिंग करू. माईक आहे पण कोणता आहे तो तुम्हाला दिसेल, पहिले त्याची अनबॉक्सिंग करतोय. कैसा है, चाकू लाना पडेगा इसको. चाकू बिकू काही नाही, डायरेक्ट चिरफाड असा कामच पच्चीस. फाटला तर फाटला, लय खतरनाक टेप लावलाय. फायनली चिरफाड झाले.
द्या माझं.
नाही
आलं.
जाऊ दे, घेऊ देस या बायकोला.
छोटे.
पहा मित्रांनो, आपला नवीन माईक, आपली ऑडिओ क्वालिटी चांगली येण्यासाठी नवीन माईक घेतला आहे. हम्म, हम्म, मस्तपैकी. अजून काय काय आहे? काहीच नाही, रिकामा.
मी आता खोलते ना, मी खोलते.
हा पहा, आता हिच्या हातून अनबॉक्सिंग बाकीची. बाकी ह्या फोडायला कोण कोणाला आवडत असा? जाम भारी वाटत ना? हे पहा, मस्त. कचरा बाजूला. मित्रांनो, आता सध्या जर फ्लिपकार्टवर मागवत असाल तर मागवता नको, येच नाही, डायरेक्ट आणायला जायला लागला मला नाशिकला. क्या है इसमें? कार्ड दिला आहे मित्रांनो, आपले इन्व्हाइट केला आहे. दुसरा हे हे प्रत्येकाचीच राहतं, पण ह्या काय कोणी वाचतं नाही. बाजूला बाकी दाखव ओरिजिनल. ओ मित्रांनो, माईक आपला Grinario कंपनीचा आहे, वायरलेस माईक.
दोन तीन जणांनी कमेंट केल्या होत्या ना आपल्याला.
आप हा माईक बॉ घ्या मस्तपैकी. दोन तीन जणांच्या कमेंट आल्या होत्या, त्यांचे कमेंटसाठी आपण माईक घेतला आहे, जेणेकरून आपला आवाज चांगला येईल आणि आपली व्हिडिओ क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी टॉप क्लास आली पाहिजे. आणि आपल्या रील एकदम जबरदस्त येत आहे. इन्स्टाला फॉलो करून घ्या हा, Padyavarcha Vlogger. पहा माईक मित्रांनो, थांबा तुम्हाला दाखवतो क्लोजअप. हे पहा Grinario आणि हा माईक आणि ह्या त्याचा रिसिवर आहे, म्हणजे खोसायचा दिलं मोबाईलला, आणि हा दुसरा माईक.
जवळ इकडं पिन आहे.
बाकी एवढाच. बाकी चार्जिंग पिन हे पहा, थोडंसं आता तुम्हाला क्लोजअप शॉट दाखवतो. हा पहा मित्रांनो, दोन माईक आहेत अन ह्या म्हणजे अशी क्लिप आहे लावायला. हे पहा अशी, म्हणजे असा कोडा असा द्यायचा लावून, सॉरी बरोबर लावलाय का मी? बरोबर लावला का? असं द्यायचा लावून आणि व्हॉइस क्वालिटी एक नंबर. हे दुसरा आहे, हे आपण बायकोसाठी ठेवला आहे. म्हणजे आता आपला व्लॉग काही सगळा व्हॉइस याच्यातून रेकॉर्ड होईल, एकदम टॉप क्लास. बाकी इसमें तो चार्जर आहे टाईप सी, दोन टाईप सी दिले आहे. थांबा मला खोलून पाहू देस. एकदम Flipkartवाले आपल्यासोबत Scam केला आहे. हो, ते हरसूला आलंच नाही, ॲड्रेस दिला तर याव बुवा याव, कोणीच आला नाही. लय म्हणजे खतरनाकच काम आहे त्यांचा, घ्याव नको, एकदम खतरनाक Scam केला आहे. आपण आज त्यांना एक्सपोज केला आहे. हे पहा टाईप सीनी चार्जिंग वगैरे सगळं. <clears throat> बाकी हे रिसिवर आपण टेस्ट करून आवाज तुम्हाला दाखवून बुवा, म्हणजे हे लावून आणि आवाज कसा येतो ते तुम्हाला दाखवून. पहिले चार्जिंग आहे का नाही ते पाहायला लागेल तवर. चार्जिंग आहेत का नाही पाहायला लागतील मित्रांनो. ऑन करू, ऑन झालाय पहा, हे एक ऑन झालाय, दुसरा किधर रखा बे?
इकडे इकडे लावलंय.
ओ सॉरी मित्रांनो, हे पहा इथं बटन आहे ऑन ऑफचा, ऑन ऑफ झालाय मस्तपैकी एकदम झकास. हे बटन वगैरे आहे का नाही, का डायरेक्ट आहे? एक मिनिट आपण लावूनच पाहू आता डायरेक्ट. कदाचित हे चार्जिंग नसेल असं वाटत मला.
काहीच नाही, चार्जिंग नाही आहे. एक मिनटं, ब्लूटूथ ऑन करून पाहतो का डायरेक्ट डायरेक्ट कनेक्ट होतं. रिसिवर लावल्याशिवाय नाही बा कनेक्ट हो, पण मग एक ट्रायल घेऊन पाहू आपण. आणि मित्रांनो, रिसिवर लावतो आणि आवाज कसा येतो तुम्हाला टेस्टिंग दाखवतो, बाहेर दाखवन मध्ये दाखवन. तर मित्रांनो पहा, ही ग्रीन लाईट चालू आहे म्हणजे आपला माईक आपला माईक कनेक्ट झाला आहे बरं का. <clears throat> Hello hello one two three mic check, म्हणजे आपला माईक चालू झाला आता. आता आवाज येत असेल तुम्हाला, ती याच्यातूनच आवाज येत असेल. कशी क्वालिटी आहे तुम्हाला आता समजेलच बा व्हिडिओतून. पाहू बरं, दुसरा आहे हे पहा, अशी ग्रीन लाईट लागली ना इथं आहे का समजून जायचा कनेक्ट झाला आहे. इकडे रिसिवर लावला आहे, तेच फोनने रेकॉर्डिंग करू राहिलो त्याच्यामुळं रिसिवर कनेक्ट आहे तुम्हाला दाखवू शकत नाही. झाला आहे कनेक्ट एकदम. Hello hello one two three mic check. कदाचित आवाज येत असेल, आता मी जेव्हा फुटेज पाहान तेव्हाच समजेल मला. तर पाहू दुसरा आहे, पाहू बरं आता दुसरा. हा बघा, इथं आहे हे बटन दाबला आणि हा पण कनेक्ट झाला मित्रांनो. हॅलो हॅलो, हा पण कनेक्ट झाला मित्रांनो. आता रेग्युलर आपल्या व्हिडिओ येतील ते आवाज याच्यातूनच येईल आणि रील्स वगैरे त्यासाठी पण आपल्याला एकदम कामाचा माईक आहे. Grinario चा माईक आहे, आपल्याला जवळजवळ सतराशे रुपयाला पडला मित्रांनो. भारी आहे, मी बघितला इकडे तिकडे सर्च मारून, एकच नंबर माईक आहे. पाहू आता रियालिटीमध्ये कसा माईक आहे तो. तर क्राऊडमध्ये म्हणजे असं गर्दीचे ठिकाणी वगैरे, आता याला आपण नऊ ऑगस्टला चेक करू, एकदम फुल गर्दीत माईक वगैरे लावून जाऊ आपण, एकदम प्रोफेशनल. आणि आपला नेमकी व्हिडिओ बनवायचा ह्याच कारण का तुम्हाला माईक आणि ते दाखवायचा होता. आणि Flipkartचा Scam त्यांशी आपल्यासोबत केला, आपला प्रोडक्ट हर्सुलला आला नाही, आपल्याला डायरेक्ट घ्यायला नाशिकला जावं लागलं मित्रांनो, असा विषय आहे. तर जाऊ द्या, जे झालं त्या कामानिमित्त गेलो तू घेऊन आलो माईक, त्या एक बरा झाला माईक आला बुवा, चांगला चांगल्या पद्धतीचा आहे नवीन, नाही तर Scam होत आहे एकदम जुनं पुराणं येऊन जात आहे, पण आपल्यासोबत तसं काही नाही झालं. तर बघू आता रेग्युलर याच्यानीच रेकॉर्डिंग करू, व्हॉईस वगैरे काय असेल नसेल त्या सगळ्या याच्यातूनच तुम्हाला पाहायला भेटेल. बस हाच होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला कमेंट नक्की करजा आणि सबस्क्राईब करत नाही बरं का. अरे आपल्या आदिवासी पोराला सपोर्ट करा जरा, आपल्या आदिवासी माणसाला मोठा करा जरा. हा अरे सपोर्ट करजा म्हणजे सबस्क्राईब, लाईक, शेअर. व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करजा. धन्यवाद.